नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण अगदी इन्स्टंट तयार होणारा पालक पुलाव कसा बनवायचा ते पाहूयात. अगदी झटपट तयार होतो आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतो. मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात आणि त्यांना पालक दिल्याचा आपल्याला सुद्धा आनंद होतो. तर सगळ्यात पहिले जे बघू शकता तुम्ही त्याला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. त्यामध्ये मी थोडेसे काजू आणि पनीर सुद्धा टाकले, त्यामुळे अजून मुलं आवडीने खा-, खातात. तर इथे सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी इथे जे आहे ते दोन वाट्या पालक स्वच्छ धुवून घेतलं, त्याला चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकली, थोडीशी हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता टाकलेला आहे आणि जे पालक चिरून घेतली ती सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये थोडंसं जे आहे ते कोथिंबीर आणि जिरं टाकून घेऊया आणि याची थोडंसं पाणी टाकून प्युरी करून घेतलेली आहे. तर इथे मी कच्चा पालक वापरलेला आहे. त्यानंतर आपण थोडेसे जे आहे ते दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतलं, त्याला सुद्धा मी कुटून घेतलेलं आहे आणि याचं वाटण रेडी केलं. आता आपण कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये मी थोडेसे खडे मसाले टाकून घेतले आहेत. यामध्ये दोन लवंग, दोन मिरे, थोडीशी दालचिनी आणि बडी विलायची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी मीडियम साईजचा एक कांदा जो आहे तो सुद्धा चिरून घेतला होता, तो आज फोडणीला टाकलेला आहे. आपण हलकासा लालसर भाजल्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेतलं का थोडीशी मी हिरवी मिरची यामध्ये अजून ॲड केली, कारण जी आपण मिरची वापरली ती अजिबात तिखट नाहीये. त्यानंतर मी थोडासा फ्रोझन मटार होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपण जी प्युरी तयार केली ती यामध्ये टाकून घेऊया आणि याला एक छान वाफ घेऊन घेऊया, कारण आपण पालक जे आहे ते कच्चं काढलेलं आहे, त्यामुळे याचा कच्चेपणा हलकासा निघून जाण्यासाठी मी ते एक वाफ घेतलेली आहे त्याला. आता याची वाफ झाल्यानंतर पालक छान शिजलं. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमच हळद टाकली, पाऊण चमच जे आहे ते मीठ टाकलेलं आहे, थोडंसं हलकीशी लाल तिखट टाकलेले आहे, अर्धा चमच धने पावडर टाकलेले आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि शेवटी मी यामध्ये थोडासा जे आहे ते गरम मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं जे ते बिर्याणी मसाला टाकला तरी सुद्धा चवीला पालक खूप छान लागते पालक पुलाव. तर आता इथे आपण जे आहे ते तांदूळ घेतले होते, तांदूळ थोडेसे भिजत तीन वाट्या तांदूळ घेतले, त्याला मी स्वच्छ धुवून घेतला आणि भिजत ठेवलं होतं अर्धा तासासाठी. आता हे सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि याला पण एक छान वाफ घेऊया, म्हणजे तांदळाला छान सगळं जे आहे ते पालकची प्युरी व्यवस्थित लागणार आहे. आता बघा तीन शिट्ट्यात अगदी पालक पुलाव आपले रेडी झालेले आहे, अगदी कमी वेळात तयार होतो आणि चवीला खूप मस्त लागतो. त्यानंतर तुम्ही यामध्ये जे ते पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जे ते आपण जेवढं तांदूळ घेतले त्याच्या डबल आपल्याला पाणी टाकायचं. तर इथे माझी जे ते प्युरी एक वाटी झाली होती, त्यानंतर मी पाच वाट्या यामध्ये पाणी टाकलं. ज्या वाटीने तांदूळ घेतलं त्या वाटीने आपल्याला टाकायचं, म्हणजे जो पुलाव आहे तो अगदी छान मोकळा तयार होतो. तर बघा आपला पालक पुलाव अगदी रेडी झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही लाल आणि शिम पिवळी शिमला मिरची टाकली तर अगदी कलरफुल पालक पुलाव तयार होतो आणि मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात. तर मी यामध्ये थोडेसे जे ते काजू आणि जे ते पनीर टाकणार आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही पाहू शकता अगदी पुलाव आपला किती छान रेडी झालेला आहे आणि मोकळा झालेला आहे. मी गरम गरम दाखवला तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी दाणे दाणे परफेक्ट रेडी झालेले आणि कलर सुद्धा खूप मस्त आलेला आहे. तर आता हे बाउलमध्ये काढून घेऊया आपण.
आणि त्यामध्ये मी थोडंसं जे आहे ते तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे काजू मी दोन तीन काजूचे हाफ हाफ तुकडे केले आणि त्याला थोडंसं तुपावर हलकंसं परतून घेतलं आणि ते यामध्ये टाकले. थोडंसं पनीर जे आहे ते सुद्धा मी तसंच केलं आणि थोडंसं त्यामध्ये मीठ टाकलं वरतून आणि ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलं. त्यामुळे छान दिसतो कलर आणि मुलं अगदी आवडीने खातात. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या छान व्हिडिओसोबत.